अहिल्यानगरच्या जिल्हाधिकारीपदी आशिष येरेकर. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या बदलीची चर्चा आता सुरू झालेली आहे. ही चर्चा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची बदली झाल्यानंतर सुरू झालेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपदी अजून कोणाची नियुक्ती झालेली नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी म्हणून आशिष येरेकर यांची नियुक्ती होणार असल्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. त्यामुळे महसूलमधील कर्मचाऱ्यांनी आता धसका घेतलेला आहे. येरेकर यांची बदली होणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. येरेकर यांची अहिल्यानगर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्ती होणार असल्याची चर्चा आता सुरू आहे. त्यामुळे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांबरोबरच महसूलच्या कर्मचाऱ्यांनी धसका घेतलेला आहे. जिल्हा परिषदेनंतर आपल्यालाही QR code हजेरी होणार असल्याची चर्चा महसूल कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. येरेकर यांनी जिल्हा परिषदेत कामकाज करताना घरकुलात उल्लेखनीय कामकाज करून जिल्ह्याला आघाडीवर आणलेले आहे. तसेच शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यासाठी त्यांनी मोलाचे प्रयत्न केलेले आहेत. मिशन आपुलकीच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यातील शाळांचा भौतिक विकास करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या या कामाचे कौतुक सर्व शिक्षकांनी केले होते. आता शिक्षकांसह ग्रामसेवकांना हजेरीसाठी QR code प्रणाली लागू केलेली आहे. त्यामुळे सर्वांनीच त्यांच्या निर्णयाला विरोध केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली जात आहे. हा QR code हजेरीचा निर्णय गरजेचा आहे. ते जिल्हाधिकारी झाल्यानंतर सर्वांनाच हा निर्णय लागू होऊन जिल्ह्यातील शासकीय कार्यालयातील कामे वेगाने होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.